बघा, 2024 साली हे एक उदाहरण आलेलं आहे. एका शाळेचा पट आहे, एका शाळेचा पट आहे 1600. जर त्या शाळेमध्ये 48% मुली असतील तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या किती? बघा, दिलेल्या उदाहरणामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे शाळेचा पट आहे, एकूण पट आहे 1600. किती पट आहे शाळेचा? 1600. आता पट म्हणजे काय? एकूण मुलं आणि मुली किती आहेत? 1600. त्यापैकी 48% काय आहेत? मुली आहेत. एकूण मुलं जर 100 असतील शाळेतले तर त्यापैकी 48 मुली. मग हे झालं मुली म्हणजेच 48, 100 पैकी 48 म्हणजे 48% किंवा 48% म्हणजे 100 पैकी 48 कोण आहे? मुली. तर मग 100 पैकी उरलं कोण? 52 मुलं. म्हणजे किती टक्के मुलगे आहेत? 52% मुलं आहेत. मग आपल्याला कोणाची संख्या काढायची आहे? 48% मुली असतील तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या काढायची. म्हणजे आपल्याला मुलगे किती टक्के? 52%. मग 1600 चे 52% कोण आहे? मुलं आहे. कोण आहे? मुलगे आहेत. मुलगे म्हणजे बॉईज आहे की नाही? बॉईज. आणि मग 1600 चे, चे म्हणजे काय? चे म्हणजे गुणिले 52% म्हणजे 52% म्हणजे 100 पैकी 52. आणि मग दोन शून्य कटले, अंशातले दोन शून्य कटले आणि छेदातले दोन शून्य कटले, तर किती राहिले? 16 आणि गुणिले 52. मग 16 दुने 32, हातचे आले 3, 16 पंचा 80, 3 83. एवढे काय? 832 कोण आहे? मुलगे आहेत किंवा मुले आहेत, बॉईज. मुले आणि मुली म्हणतो, परंतु त्यांनी मुलगे शब्द वापरला अजून स्पष्ट व्हावं म्हणून. आता तुम्हाला कळलं का हे 52% कसे आले? कळलं ना? 1500चे 5%. आपण चे शिकलोय आणि टक्के म्हणजे किती असतात ते सुद्धा शिकलेलो आहे. मग 1500 चे, चे म्हणजे कोणतं चिन्ह? चा, ची, चे, छ्या असं असेल तर गुणिले 5%. टक्के म्हणजे आपल्याला माहिती आहे, टक्के म्हणजे छेद 100, म्हणजे 100 पैकी 5. आता बघा, इथं कोणीच नाही म्हणजे कोण असतो? एक. अंशातले दोन शून्य उडाले आणि छेदातले दोन शून्य उडाले, कटले, म्हणजे याला 100नी भागलं. अंशाला आणि छेदाला कितीने भागलं? दोन शून्य कटले म्हणजे जादू नसते होत. म्हणजे त्याला कितीने भागलं? 100नी भागलं, म्हणून दोन शून्य कटले. 100नी भागलं, 100 एक 100, 100 15 1500, म्हणून इथं 15 उत्तर आलं बघा. इथं अंशामध्ये कोण आहे? 15. आणि वरती गुणिले किती? 15 गुणिले 15, 15 पाचे 75. मग 1500चे 5% किती? 75. क्लिअर? समजलं? बघा, 2018ला आलेलं उदाहरण आहे 9900चे 9%. परत लक्ष द्या, 9900चे 9%. नऊ नऊच गंमत केलेली, तर सगळे नऊ नऊ दिसतात, तर बरेच जण संख्या लेखन करताना चूक करतात. म्हणजे शांततेने वाचा. 9900 चे इथपर्यंत लक्षात ठेवा. चे म्हणजे गुणिले. 9900, 9900 चे म्हणजे गुणिले, 9% म्हणजे 9%, टक्के म्हणजे छेद 100. ओके, आता याचा गुणाकार करायचा आपल्याला, सरळ रूप द्यायचं याला. अंशातले दोन शून्य कटले, छेदातले दोन शून्य कटले, म्हणजे राहिले अंशात राहिले 99 गुणिले 9. मग 9ने 99ला गुणलं, नवा नवा 81, हातचे आले 8. मग 9ने या 99ला गुणलं, 9ने या 9ला गुणलं, नवा नवा 81 आणि 8 किती होतात? 89. 9900चे 9% किती आले? 891. किती साली आलेलं उदाहरण आहे? 2018. 1250चे 12%. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं, हे 1250च बनवायला मुलांना अडचण येते. तर 1250 कोणाचे? 12.5 कोणाचे? शेचे. शे म्हणजे कोण? 100. मग आता इथं बघा, साडे म्हणजे किती? अर्धा. आणि ह्या किती? 12. कोणाचा? शे. 1200 अधिक 1200 आणि साडेशे म्हणजे 50. तर किती झाले? 1250 म्हणजे 1250 आपले तयार झालेले आहे. चे म्हणजे काय? गुणिले. किती टक्के? 12% म्हणजे छेद 100. 12% म्हणजे छेद 100. बघा, एक शून्य कटला, एक शून्य कटला. 12 आणि 10ला कोणी भाग जातो? दोन्ही. बेसक बेपंच आणि 5नी 125ला भाग जातो का? 5 दुने 10, पाचा पाचा 25. सांगा बरं, 25 किती? अंशाचा गुणाकार 25 150, 150.
आता बघा, 200च्या शेकडा 10 मधून 10 वजा केल्यास तर किती उरतात? किती सालचं उदाहरण आहे? बऱ्याच जणांना मग हे उदाहरण कळलं नव्हतं, नीट समजून घ्या. 200च्या, च्या म्हणजे चा ची छे असेल तर काय चिन्ह वापरतो? गुणिले. शेकडा 10, शेकडा 10 म्हणजे 100 पैकी 10, म्हणजेच 10%. बघा, शेकडा 10 या शब्दाचा अर्थ शेकडा 10 म्हणजे 100 पैकी 10 किंवा 10% किंवा 10%. आलं लक्षात? आता बघा, 2 शून्य कटले, अंशातले 2 शून्य कटले, छेदातले 2 शून्य कटले, किती राहिले? 2 गुणिले 10 म्हणजे किती आले? पण हे उदाहरण अर्धच झालंय. 200च्या शेकडा 10 एवढंच उदाहरण आहे. मधून किती वजा करायचे? पुढचं राहिलंय. किती वजा करायचे? 10. किती उत्तर आलं मग? किती उरले? 10 उरलेले आहे. आता जसं मग पहिल्या उदाहरणात 9 9ची गंमत होती, तशी या उदाहरणात कितीची गंमत झाली? 10 10 या शब्दाची गंमत. आणि कधी कधी त्यामुळे एक संख्या सुटून जाऊ शकते, म्हणून थोडं थोडं घेऊन उदाहरण सोडवायचं. 2022 सालचं आतापर्यंतच आपलं हे तिसरं उदाहरण आहे शेकडेवारीचं. बघा, शेकडेवारीला किती उदाहरण आले आतापर्यंत? 3 उदाहरण झालेत सोडून आपण हे तिसरं 2022. पुढील पैकी कोणते विधान, विधान म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी जे काय दिलेले ते विधान अचूक आहे. या अचूक शब्दाला बरेच जण चुकतात. चूक म्हणजे चूक, चूक म्हणजे चूक आणि अचूक म्हणजे बरोबर. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये काय शोधायचंय? बरोबर शोधायचंय. आता आपण पर्याय लिहिताना जागा सोडलेली बघा. का सोडली? कारण आपल्याला प्रत्येक उदाहरण चेक करायचंय, चूक आहे का बरोबर आहे, चूक आहे का अचूक आहे. मग आता पहिलं आहे 25%. 25% म्हणजे काय? 100 पैकी 25 किंवा 25चा छेद 100. मग आता इथं 25चा छेद 100 आहे का उत्तरामध्ये? त्यांनी दिलेले उत्तर बरोबर आहे का? नाही, म्हणजे चूक आहे. म्हणजे इथं काय मारायची? डायरेक्ट घुली. पुढचं आहे 20चा शेकडा 5 बरोबर 4 असं विधान केलेलं आहे त्यांनी की 20चा शेकडा 5 काढला तर उत्तर काय येत आहे? 4. मग हे बरोबर आहे का चूक आहे हे आपल्याला तपासायचं. आणि आपण जे आतापर्यंत 10 उदाहरणं सोडवले त्यानुसार 20 चा म्हणजे काय सांगा?
चा म्हणजे गुणिले. पुढचा शब्द आहे शेकडा 5 म्हणजे 100 पैकी 5, बरोबर. आता याचं संक्षिप्त रूप करायचं. एक शून्य कटला छेदातला, अंशातला एक शून्य कटला, मग किती राहिला? इथं राहिला 5 अंश छेद 10, 5 एक 5, 5 दुने. आता बघा अंशातला 2 कटला, सेम सेम अंक असेल तर भागील होतं बे एक बे, बे एक बे. मग काय राहिलं अंशामध्ये? 1 गुणिले 1 म्हणजे 1, आणि छेदामध्ये 1 असला तो लिहिला नाही तरी चालेल. म्हणजे 20 चा 5% किती आलाय? 1. पण इथं काय सांगितलंय, काय विधान केलंय? 4 म्हटलंय. मग हे उत्तर बरोबर आहे का 4? म्हणजे तुमचं उत्तर चुकलंय असं त्याचा अर्थ नाही, तुमचं उत्तर बरोबर आहे, यांचं उत्तर विधान चुकलेलं आहे. पुढचं 50चा शेकडा 50 कोणी सोडवलं होतं? हा, तर दिलंय 2.5 दिलाय, हा 2.5. बघूया 50 चा, चा म्हणजे गुणिले, शेकडा 5 या शब्दाचा अर्थ सांगा. शेकडा 5 कोण सांगतं? हा,
100 पैकी 50.
व्हेरी गुड. 100 पैकी 50, 100 पैकी 50, शेकडा 5 म्हणजे 50%. 50% असं पण लिहितो आपण आणि 100 पैकी 50 असं सुद्धा लिहितो. आता बघा एक शून्य अंशातला कटला, छेदातला एक कटला, इकडं अंशातला एक कटला, छेदातला एक कटला, मग किती राहिले अंशात? 5 गुणिले 5 म्हणजे किती आलं उत्तर? 25. खाली कोण शिल्लक आहे का चेक करा. इथं तर कोण नाहीये आणि इथं पण कोण आहे? एक. म्हणजे छेद किती आहे? एक. नाही लिहिला तरी चालतं. मग किती उत्तर यायला पाहिजे होतं? 25, पण आलं 2.5. म्हणजे मग सारखं दिसतंय म्हणजे बरोबर आहे का? नाही. 2.5 वेगळं आणि 25 वेगळं, म्हणून हे उत्तर सुद्धा यांनी केलेल्या तिसऱ्या पर्यायाचं विधान सुद्धा काय आहे? चुकीचं आहे. आता राहिलं अशा प्रकारचा पर्याय होता. काय पर्याय होता? 0.68 बरोबर 68%. आता काल आपण याच्या विरुद्ध सोडवलं होतं पहा, 68% बरोबर दशांश चिन्हात सोडवलं होतं. मग 68% म्हणजे काय? छेद. जर हे टक्केचं चिन्ह काढून ठेवलं तर छेद किती येतो? 100. आणि याचा आपण दशांश रूपांतर केलं, 68 लिहिले, कोणाच्या किती शून्य? 2, तर किती घर सोडायचे अपूर्णचे? 2, 1, 2. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. बरोबर आहे ना? उलट केलं फक्त. ठीक आहे. म्हणजे आता मग सांगा या पुढील पैकी किती नंबरचं विधान अचूक आहे? पर्याय क्रमांक थोडक्यात 2022च्या उदाहरणात तुम्हाला 4 पर्यायामध्ये 4 उदाहरणं सोडवले तुम्ही. किती उदाहरणं सोडवले? 4 उदाहरणं. 4 पर्याय तुम्ही 4 उदाहरणं सोडवले.
2020 साली आलेलं उदाहरण आहे. एका शाळेतील विद्यार्थी होते 2300. एका शाळेतले 2300 विद्यार्थ्यांपैकी 70% विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही? या पद्धतीचं उदाहरण आपण एक सोडवलेलं आहे. तर 70% विद्यार्थी सूर्यनमस्कार घालणारे विद्यार्थी किती आहे? सूर्यनमस्कार घालणारे किती? 70%. म्हणजे काय? 100 पैकी, म्हणजे 100 पैकी किती विद्यार्थी घालतात सूर्यनमस्कार? 70. मग न घालणारे किती आहे? न घालणारे विद्यार्थी सूर्यनमस्कार 100 पैकी जर 70 विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत असतील तर 100 पैकी किती विद्यार्थी घालत नाही? 30 विद्यार्थी घालत नाही. 100 पैकी 30 विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही. मग 100 पैकी 30 म्हणजेच 30. मग आपल्याला उदाहरणातलं निम्म उत्तर मिळालेले आहे का 70% घालताय आणि 30% सूर्यनमस्कार घालत नाही. पण विद्यार्थी किती? 100 आहे का? नाही. 2300 पैकी किती घालतात? 70% घालतात. तर 2300 पैकी किती घालत नाहीत? 2300 पैकी किती घालत नाही? 2300चे 30% विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत आणि बघा, इथं सगळी शून्याची गंमत आहे, त्यामुळं जास्त काही संक्षिप्त रूप द्यायला कष्ट पडत नाही.
नाही.
मग अंशातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, अंशातला एक शून्य कटला. आता किती राहिले? अंशामध्ये राहिले 230 गुणिले 3. छेदात कोणी राहिलं का चेक करा. एक एकच राहिला म्हणजे छेद एकच येणार आहे, लिहिला नाही तरी चालणार आहे. पण अंशाचा गुणाकार करून घेऊ. 230 गुणिले 3, 230 गुणिले 3, 3 0, 3 त्रिक, 3 दुने. किती विद्यार्थी घालत नाहीये? हा, 690 विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही. ते प्रमाण किती टक्के आहे? 30% आहे. म्हणजे 30% विद्यार्थी, 2300चे 30% किती? 690. कितव्या नंबरचा पर्याय? दुसऱ्या नंबरचा पर्याय आहे. बघा, 2021 साली आलेलं उदाहरण आहे. जीपच्या एका शाळेत 120 विद्यार्थ्यांपैकी किती मुली होत्या? 60% मुली होत्या. त्याच गावातील खाजगी माध्यमिक शाळेत, त्याच गावात दुसरी शाळा आहे खाजगी, त्या शाळेमध्ये 200 विद्यार्थ्यांपैकी 55% मुली होत्या.
वरती पण मुली आहे, खाली पण मुली आहेत. ही जिल्हा परिषदची शाळा, ही माध्यमिकची शाळा आहे. मग याच्यात काय विचारलं? त्या गावात एकूण मुली किती शाळेत जातात? त्या गावात शाळेत जाणाऱ्या एकूण मुली विचारल्या. जिल्हा परिषदच्या शाळेत जाणाऱ्या आणि माध्यमिकच्या शाळेत जाणाऱ्या एकूण मुली आपल्याला काढायच्या आहेत. त्यांचा पट दिलाय. मग बघा, पहिला आहे जिल्हा परिषद शाळेतल्या मुली आहेत 120, सॉरी, जिल्हा परिषद शाळेतले एकूण विद्यार्थी आहे 120 आणि त्यापैकी किती? 60% म्हणजे 120चे 60% मुली कुठं जात आहे? जिल्हा परिषदच्या शाळेत जात आहे बस. मग 60% म्हणजे छेद. मग आता बघा, दोन शून्य कटले. 120चे 60% मुली कुठे जात आहे? जिल्हा परिषदच्या शाळेत. त्या मुली किती पाहूया. 60% मुली, अंशातला शून्य कटला, छेदातला शून्य कटला, अंशातला कटला, छेदातला कटला, अंशात राहिले 12 आणि गुणिले 6, 12 72 मुली जिल्हा परिषद शाळेत आहेत. आता दुसरे आहे खाजगी शाळा. खाजगी शाळेत किती विद्यार्थी आहे? माध्यमिक शाळेत 200 आणि 200 पैकी किती मुली आहे? 55% मुली आहे. टक्के म्हणजे छेद. तर म्हटलं ना 55% मुली आहे म्हणजे 55% म्हणजे 55 अंश छेद. मग बघा, अंशातले दोन शून्य कटले, छेदातले दोन शून्य कटले, 55 गुणिले 2 याचा गुणाकार किती आला? 110. म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुली आहेत 72 आणि माध्यमिक शाळेतल्या मुली आहे 110. त्या गावात एकूण किती मुली शाळेत जातात? तर जिल्हा परिषद शाळेत जाणाऱ्या 72 मुली आणि माध्यमिक शाळेत जाणाऱ्या 110 मुली. टोटल किती मुली शाळेत जात आहेत? 182 मुली शाळेत जातात. कितवा पर्याय हा? तिसरा पर्याय आहे. तिसरा पर्याय आहे हा 182. बरोबर समजलं का सगळ्यांना? करणार तुम्ही, काय अडचण नाही. किती सालचं उदाहरण आहे सांगा?
2019.
बघा, 2019 साली, 2019 साली आलेलं उदाहरण आहे शेकडेवारीचं. उत्कर्ष सहकारी संस्था. बघा, हे उदाहरण आहे ना खूप मोठं दिसत होतं, पण याच्यात एका संस्थेचं नाव आहे तेच खूप मोठं टाकलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही. उत्कर्ष सहकारी संस्था हे एका बँकेचं किंवा संस्थेचं नाव आहे. त्याची काय आहे? वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. म्हणजे थोडक्यात आपण म्हणायचं सभा आहे.
त्या सभेला किती सभासद, एकूण सभासद किती आहे? 2240. एकूण सभासद किती आहे? 2240. त्यापैकी स्त्रिया किती आहे? 35% स्त्रिया भागधारक आहे. शेअर होल्डर म्हणतो आपण, त्यांनी शेअर घेतलेले, ते त्या संस्थेचे काय असतात? सभासद असतात. किती टक्के स्त्रिया आहेत? 35% स्त्रिया भागधारक उपस्थित आहे. कोण? स्त्रिया. किती टक्के स्त्रिया उपस्थित आहे? होत्या. हा, 35% स्त्रिया उपस्थित होत्या. जर सभेला 100% भागधारक उपस्थित होते, 100% म्हणजे एवढे भागधारक आहे 2240, एवढेचे एवढे 100% उपस्थित होते. त्यापैकी किती स्त्रिया होत्या? 35% स्त्रिया उपस्थित होत्या. तर पुढचा प्रश्न आहे, तर संस्थेच्या सहसा म्हणजे सर्वसाधारण सभेला किती पुरुष भागधारक उपस्थित होते? 2240 एकूण 100% उपस्थित, म्हणजे 2240 पैकी 2240 लोक उपस्थित. त्यापैकी किती टक्के स्त्रिया आहेत? 35% स्त्रिया उपस्थित आहे. मग पुरुष किती टक्के? जर स्त्रिया 35% आहे तर पुरुष किती टक्के आहे? 65%. म्हणजे 100 पैकी जर 35 स्त्रिया उपस्थित आहे म्हणजे 100 पैकी उरलेले कोण आहेत? पुरुष आहेत. म्हणजे 65% कोण आहे? पुरुष उपस्थित आहे. मग बघूया आपण किती उपस्थित आहे. एकूण 2240 चे 65%. मग एक शून्य कटला, एक शून्य कटला. हा असाच ठेवला, यांचा गुणाकार केला, नंतर पॉइंट दिला तरी चालतो. 2224 गुणिले 65 किती आला गुणाकार सांगा? 14,000. कोणा कोणाचा आला हा? नक्की आला गुणाकार? नक्की आला. मग आता इथं 14,560 तर खूप मोठा आकडा आहे, पण छेदात किती आहे? 10 राहिलेले आहेत बघा, इथं दिसतंय ना, कारण आपण एकच शून्य कटला होता. मग एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, किती आले? 65% म्हणजे किती आले? 1456. कितवा पर्याय?
पहिला.
पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक. समजलं का? कुणाला परत समजून सांगू? कोणा कोणाला वाटतं परत समजून सांगू?
नाही वाटत? नक्की? येताना नाही समजलं? समजून सांगायचं. काय समजून सांगू? काय नाही समजलं? हे 65% कशाने कळलं? मग काय संक्षिप्त रूप नाही कळलं का? काय नाही, संक्षिप्त रूप काय केलं? एक शून्य कटला, एक शून्य कटला, इथे किती राहिले? हे कुठं लिहिले? आणि हे 224 गुणिले किती आहे? 65. याचा गुणाकार इथं केला, 14,560. तेच आहे. मग आपण इथं काय केलं? वरचा एक शून्य कटला, खालचा एक शून्य कटला, म्हणजे उत्तर किती राहिलं? 1456. सोपं आहे. संक्षिप्त रूप करून दाखवू का? बंद कर, मी सांगते. बघा, 65%, 35% स्त्रिया आहेत, 100% सभासद उपस्थित आहे. तर पुरुष किती उपस्थित आहे? 35% स्त्रिया आहेत, तर 65% काय येणार आहे? पुरुष उपस्थित आहेत. मग एकूण लोक किती आहेत? 2240 चे 65%. काळजीपूर्वक लक्ष द्या. मग आता इथं अंशातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, वरती किती आहे? 65. खाली किती आहे? 10. या दोघांना कोणी भाग जातो? कोणतं सूत्र आहे? कोणती कसोटी लागली इथं? पाचची. मग पाचनी याला गुणलं, भागलं, पाच दुने पाच, एक बाकी राहिली, पाच त्रिक. आता दोन्ही बघा, दोन्ही 13ला भाग जात नाही, पण दोन्ही याला भाग जातोय, कारण ही समसंख्या आहे 224, कारण हा कटलेला आहे, बरोबर ना? मग दोन्ही याला भाग दिला, बे एक बे, पहिले छेदाला दिला, मग अंशाला, बे एक बे, बे एक बे, बे दुने. बघा, अंशात कोण कोण राहिले? 112 गुणिले 13. माझं सोपं झालं तुम्हाला. 112 गुणिले 13 हा गुणाकार येतोय सर्वांना. 13नी याला गुणलं, 13 दुने 26, हातचे आले 2, 13 एक 13, 14 15, हातचा आला 1, 13 एक 13. किती आलं? 1456. फक्त लक्षात ठेवा, डर के आगे जीत है. तुम्ही जर संक्षिप्त रूप करायला घाबरले ना, तर उदाहरण येणार नाही. प्रॅक्टिस करा, दोन पद्धती वापरा, शून्याची वापरा आणि ही पण वापरा. मी दोन्ही पद्धती व्हिडिओ टाकणार आहे, पण तुम्ही तिथं प्रॅक्टिस करा. तिथं मेन लिहिली का तुम्ही ही पद्धत?